नमस्कार. दामिनीने ठरवलेलं असतं की अर्जुनकडून सगळं काही नीट काढून घ्यायचं आणि त्याला ब्लॅकमेल करायचं, पण अर्जुन मात्र तिच्या एक पाऊल पुढे असतो. अर्जुन आणि सायली दामिनीच्या घरी डिनरसाठी आलेले असतात, पण त्याच वेळेला अर्जुन आणि सायलीने रेकॉर्डिंगसुद्धा चालू केलेलं असतं. दामिनी ज्या पद्धतीने त्यांना ब्लॅकमेल करत असते ते सगळं काही त्यामध्ये रेकॉर्ड होत असतं. दामिनी म्हणत असते, मधुभाऊंनी 4 दिवस पोलीस स्टेशनला जाऊन हजेरी लावलीच नव्हती, हे खरं आहे की नाही? आणि हे जर का मी कोर्टात सांगायला नको असेल तर मला लवकरात लवकर प्रियाचे सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट द्या. तेव्हा मात्र सायली बोलते, म्हणजे तुम्हालासुद्धा भीती वाटते की प्रिया काहीतरी खोटं बोललीच असणार आणि तेच सायकोलॉजिस्टनी आम्हाला दिलं असणार, बरोबर ना? पण काय आहे ना मॅडम, तुम्ही आम्हाला जेवायला बोलवा नाहीतर पार्टीला बोलवा, पण तुमचं जे म्हणणं आहे ना ते आम्ही कधीच कधीच देणार नाही तुम्हाला. एक गोष्ट लक्षात ठेवा दामिनी मॅडम, तुम्ही कितीही काहीही करा तरीसुद्धा तुम्ही अर्जुन सरांशी डील नाही करू शकत, कारण मुळात खोटं बोलणं आमच्या तत्वात बसतच नाही. आणि राहिला प्रश्न पोलीस स्टेशनला हजेरी लावण्याचा, तर स्वतःहून विचारा पोलीस स्टेशनला जाऊन मधुकर पाटील यांनी हजेरी लावलेली आहे की नाही. त्यांनी कधीच हजेरी चुकवलेली नाही आणि काही झालं तरी ते हजेरी चुकवतच नाहीत. आणि तुम्ही नका काळजी करू, समजा हजेरी चुकवलेली असेल तर त्याचे पुरावेसुद्धा आमच्याकडे आहेत, आम्ही तसं कोर्टात सिद्धसुद्धा केलं आहे, पण शेवटी तोंडघशी मात्र महिपतच आपटलाय. काय ना मॅडम, तुम्ही खूप केस लढला असाल, खूप केस जिंकला असाल, पण या वेळेला तुमची बरोबरी अगदी माझ्या अर्जुन सरांशी आहे, त्यामुळे जरा नीट विचारच करा, कारण या वेळेला सामना माझ्या नवऱ्याशी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच हरणार याची मला खात्री आहे. आणि राहिलं सायकोलॉजिस्टच्या रिपोर्टचं, तर सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील, पण ते कोर्टात, इथे नाही. हे ऐकून मात्र दामिनीला खूपच राग आलेला असतो आणि तिचा चेहरा सापच पडलेला असतो. दामिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता खूपच झालं आणि खूप काही ऐकून घेतलं, पण आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, दामिनी खरं सांगायचं तर तुम्ही मला इथं बोलवून खूपच मोठी चूक केली. आता उद्या कोर्टात भेटूया, कोर्टात काय काय होतं ते तुम्हाला उद्या कळेलच, आणि एकदा जर का तुम्हाला सर्व काही कळालं की तुम्ही स्वतः हादराल आणि तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. आता तर तुम्ही तयारीतच राहा, कारण या वेळेला मात्र तुमची अवस्था खूपच बिकट आहे. तेव्हा मात्र दामिनीला काहीच कळत नसतं. अर्जुन आणि सायली तिथून निघून गेलेले असतात. दामिनीने मात्र जोरात टेबलावरती हात आपटलेला असतो.
तेवढ्यात मात्र महिपतचा फोन आलेला असतो. त्यावेळेला दामिनी महिपतला बोलते, काय किती वेळा सांगितलं मला फोन करायचा नाही म्हणून, तरीसुद्धा सारखा सारखा फोन कशाला करता? तेव्हा लगेच महिपत बोलतो, अहो दामिनी मॅडम, तुम्ही बोलला होतात ना की तुम्ही आमचं काम करणार आहात म्हणून, त्याचं काय झालं तेच विचारायला फोन केलाय, त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या. त्या अर्जुन आणि सायलीने सायकोलॉजीचे रिपोर्ट दिले का? तेव्हा लगेच दामिनी बोलते, नाही दिले. तो अर्जुन आणि त्याची ती बायको अतिशहाणे आहेत, माझ्याजवळ पंगा घेतायत, माझ्याजवळ. ही दामिनी देशमुख स्वतः जिंकण्यासाठी काय काय करू शकते, कोणकोणती हद्द पार करू शकते कोणालाही माहिती नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतो, फक्त या बोलायच्या गोष्टी आहेत दामिनी देशमुख, पण तुम्ही स्वतः काहीच करू शकत नाही. अहो तो अर्जुन आणि तिची बायको ती सायली, ती तुमच्यावरती भारी पडले. अरे तुम्हाला काहीच करता कसं आलं नाही? तेव्हा लगेच दामिनी बोलते, हो मग तुम्ही करून दाखवा काय करताय ते, बघा तुम्हाला जमतंय का? तेव्हा मात्र महिपत मोठ्याने बोलतो, बस झालं, अहो तुमच्यानी जर का जमत नव्हतं तर मला सांगायचंच होतं, मी काय काय करू शकतो ना ते तुम्हाला कळेलच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन आणि सायली घरी आलेले असतात. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, ही दामिनी देशमुख दिसते तशी नाही, हिला हिची लायकी दाखवायलाच पाहिजे. तेव्हा अर्जुन बोलतो, दाखवायची ना, पण उद्या कोर्टात. आपण जशाच तसं उत्तर द्यायचं, पण कोर्टात. इथे आपण आवाज चढवायचाच नाही आणि इथे आपण कोणासमोरही काही बोलायचं नाही. प्रत्येकाला जे पाहिजे ते करू देत, आपण मात्र कोर्टातच बोलायचं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो योग्यच असणार याची मला खात्री आहे. अर्जुन सर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, कारण आपल्याला लवकरात लवकर सायकोलॉजिस्टचा पुरावा कोर्टामध्ये सादर करायला पाहिजे, कारण दामिनी देशमुखची नजर त्याच्यावरती आहे आणि तो महिपत त्या सायकोलॉजिस्टचा रिपोर्ट मिळवण्यासाठी काहीही करू शकतो. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्ही नका काळजी करू, सायकोलॉजीचे रिपोर्ट कुठे आहेत हे कोणालाच कळणार नाही. इकडे सकाळी सकाळी कोर्टात सगळेजण जमलेले असतात. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, दामिनी देशमुख तिच्या बाजूने तिची केस मांडत असते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, दामिनी देशमुख, तुमची बाजू जर का मांडून झाली असेल तर मी बोलू का? तेव्हा दामिनी देशमुख बोलते, ऑफकोर्स बोला ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर जज साहेब, मला एक गोष्ट सांगायची आहे. मिस प्रिया म्हणजे सुभेदार, खरं सांगायचं तर यांनी मागच्या वेळेला जी साक्ष दिली होती आणि काल आम्ही त्यांची जी चौकशी केली त्या चौकशी दरम्यान त्यांनी जी उत्तरं दिली होती त्याच्यात खूपच गल्लत आहे. हे ऐकून मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच जज साहेब म्हणतात, तुमच्याकडे काही पुरावा? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, हो, काल आम्ही सायकॉलॉजिस्ट समोर प्रियाची साक्ष घेतली, प्रियाची चौकशी केली आणि त्यावेळेला प्रिया गोंधळली आणि शेवटी गोंधळात तिने जे पाहिजे होतं तेच उत्तर दिलं आणि ह्याचे ते रिपोर्ट, तेव्हा मात्र ते रिपोर्ट कोर्टात सादर केले जातात. तेव्हा मात्र जज साहेबसुद्धा गोंधळतात आणि जज साहेब म्हणतात, हो, गेल्या वेळेला तर प्रिया यांनी वेगळीच साक्ष दिली होती आणि आता तर त्या वेगळंच बोलतायत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आता त्या वेगळं बोलतायत कारण काय माहिती आहे का? कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट रचतो तेव्हा मात्र ती गोष्ट आपल्या लक्षात राहत नाही आणि म्हणूनच उत्तरं अशी चुकीची दिली जातात आणि ज्या वेळेला आपण प्रत्यक्षात बघितलेलं असतं ती गोष्ट आपण कधीच विसरत नाही आणि त्यावेळेला मात्र ती उत्तरं मात्र योग्य दिली जातात. पण प्रिया या गोंधळल्या, त्यांना मात्र उत्तर काय देतो हेच कळे नाही. तेव्हा मात्र जज साहेब म्हणतात, प्रिया मधुकर तुम्ही चुकीचं वागलात, तुम्ही कोर्टाची दिशाभूल केली. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, आणखीन एक जज साहेब, खरं सांगायचं तर साक्षी महिपत यांची केस जर का कोणी लढत असेल तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख. पण जर का ॲडव्होकेट दामिनी देशमुख मला म्हणजेच अर्जुन सुभेदार यांना डिनरसाठी घरी बोलवतात काय आणि माझ्याकडून सायकॉलॉजीचे रिपोर्ट मागतात काय आणि मला त्यासाठी ब्लॅकमेल करतात काय? तेव्हा लगेच दामिनी बोलते, अर्जुन सुभेदार तुम्ही काय बोलताय कळतंय का? मी तुम्हाला डिनरसाठी बोलवलंच नव्हतं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक एक मिनिट, तुम्हाला वाटतं तुम्हीच हुशार आहात, पण नाही हो, मी सुद्धा हुशार आहे. पुरावा मला सुद्धा सादर करता येतो आणि पुरावा सहजासहजी मी सोडत नसतो. अहो माझ्याकडे पुरावा आहे. आणि अर्जुन लगेच पुरावा दाखवतो आणि अर्जुन जेव्हा पुरावा दाखवतो तेव्हा मात्र रेकॉर्डिंग केलेलं दामिनीचं बोलणं ऐकून जज साहेब मात्र दामिनी देशमुख यांच्याकडे बघतच राहतात. जज साहेब दामिनी देशमुख यांना बोलतात, दामिनी देशमुख तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात. तुम्ही स्वतःची बाजू सिद्ध करण्यासाठी तुम्ही अर्जुन सुभेदार यांना घरी बोलावून ब्लॅकमेल करत होतात आणि हे तुम्ही चुकीचं करत होतात. तुम्हाला असं वागायची गरजच नव्हती. मुळात दामिनी देशमुख तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि त्या गोष्टीचा जरा विचार करा. तेव्हा मात्र दामिनी चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला मात्र दामिनी देशमुख बोलते, सॉरी सॉरी जज साहेब, मला खरंच माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नकोच होतं. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, नाही, मला घरात बोलावून ब्लॅकमेल करणं हे चुकीचं आहे आणि त्यासाठी तरी दामिनी देशमुख यांना माफ नाही केलं पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा मात्र दामिनी देशमुख चांगलीच हादरलेली असते. शेवटी जज साहेबांनी दामिनी देशमुख यांची सनद कॅन्सल केलेली असते, त्यामुळे दामिनी चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. तर महिपतला खूपच टेन्शन आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि सायलीने मिळून दामिनीला योग्य तो धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.